बोलियो बोलती होती देखो आभारी
940, 45.
देखो आभारी बीट 55 हुई विकास.
बोलायचं 945 भैया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या GANESH BAZAR BHAV यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक 16 जुलै 2024. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या market चे आजचे रिअल हळदीचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू.
900, 900 रुपये, 900 रुपये, 5 रुपये. बोलायचं का बलमा? आहे कोणी? 905 रुपये, 905 रुपये. 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 940. या इथं बोलावलं खोद बरं.
विकास वो 855 पहले हुई गयो नहीं रे, वो हुई गयो. वो केडिया को मुकुंद काय बोले 10 वो भिगार फुटनो चालू है, मैं 10 ही समझ के लिया
नाही जरा तर मारा दोन बार.
वो वापसी वेळ बोलियो बोलती होती देखो आभारी
940, 45.
देखो आभारी बीट 55 हुई विकास.
बोलायचं 945 भैया. 945, एक बार, दो बार,
तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली market मध्ये कांडीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे 14,800, 14,900 ते 15,000 रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे 14,500 रुपये प्रति क्विंटल. आणि कांडीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर 15,300 ते 15,500 रुपयापर्यंत असा आज हिंगोली market मध्ये कांडीला भाव मिळत आहे. पुढील गट्टूचे बाजारभाव बघूता, गट्टूला काय भाव मिळत आहे.
150. वहाँ मामू आ गए क्या तुम? ले ले ले, मच्छी बोलो. 70, 250, 14,250. इतका माल महाग घेणे, इतका महाग घेणे ते फक्त टीआर विचारा. हा किशोर भाऊ, 14,250 बोलायचं का? शंकर चाललंय 14,250. A1 बेटे, A1 trading Timber. चलो भाऊनी.
14,250.
तर शेतकरी मित्रांनो, गट्टूला जास्तीत जास्त भाव मिळत आहे 13,800, 13,900 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे 13,500, 13,600 रुपये प्रति क्विंटल. आणि गट्टूची क्वालिटी चांगली असेल तर 14,000, 14,200, 300 असा आज हिंगोली मार्केटमध्ये गट्टूला भाव मिळत आहे. हळदीची आवक आलेली आहे 4000 क्विंटलची. चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्ती आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.